Shri Gurudev Datta. Akshaya Tritiya हा आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा सण आहे. वैशाख महिन्यातील तिसऱ्या दिवसाला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. तथापि यावर्षी हा सण 30 एप्रिल 2025 रोजी वार बुधवार या दिवशी आपण सर्वजण हा सण साजरा करणार आहेत. अक्षय तृतीयाला आखातीज असे सुद्धा म्हटले जाते. हा एक अत्यंत शुभ दिवस असतो. या दिवशी भगवान विष्णू, भगवान गणेश, माता लक्ष्मीची पूजा केली जाते. अक्षय तृतीयाला काही भागामध्ये परशुराम जयंती देखील साजरी केली जाते. अक्षय हा शब्द अनंत किंवा शाश्वत आहे, जो शब्दाच्या संबंधित असीम भाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन नोकरी सुरू करणे किंवा नवीन निवासस्थानात प्रवेश करणे यासारखी नवीन उपक्रमे सुरू करण्यासाठी हा दिवस योग्य मानला जातो. या व्यतिरिक्त जीवनात प्रगती करताना आपल्या दिवंगत पूर्वजांना आदर किंवा आठवण करण्यासाठी हा दिवस देखील स्मरणीय असतो. यंदा 30 एप्रिल अक्षय तृतीया हा दिवशी तुम्हाला पूजा नाही केली तरी चालते, पण ही जी चूक आहे ती अजिबात आपल्याला करावायची नाही. 99% लोकांना माहीत नसेल ही चूक कोणती आहे. तसेच या दिवशी काय करावे व काय करू नये याविषयी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. वैशाख महिन्यात शुक्ल पक्षातील तृतीय तिथी 29 एप्रिल रोजी संध्याकाळी 5 वाजून 31 मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी 30 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी संपेल. अशा परिस्थितीत उद्या तिथीनुसार अक्षय तृतीया ही 30 एप्रिल रोजी साजरी केली जाईल. बघा, आपल्याला आपल्या कर्माची फळं आपल्या कर्मानुसार मिळत असतात, म्हणून अक्षय तृतीयाच्या दिवशी दान करायला विसरू नका. या दिवशी दान केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक गोष्ट घडत असतात आणि आपली जी चांगली कृती असते त्यामध्ये वाढ होत असते. आपल्याला अनंत पुण्य होत असते. शास्त्रामध्ये अक्षय तृतीयाच्या दिवशी खरेदी करणे जितके महत्त्वाचे आहे तितकेच या दिवशी दान करणे महत्त्वाचे मानले जाते. अक्षय तृतीयाच्या दिवशी गरजूंना काही खास वस्तू दान केल्याने व्यक्तीला अशाश्वत पुण्य प्राप्त होते. अक्षय तृतीया दिवशी पाण्याने भरलेले भांडे दान करणे अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे दान करू शकतात, फक्त ते भांडे रिकामे दान करू नये हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामध्ये पाणी किंवा साखर, धान्य भरून तुम्ही ते दान करू शकतात. अक्षय तृतीयाच्या दिवशी पांढऱ्या वस्तूचे दान करणे अतिशय शुभ मानले जाते. यामध्ये तुम्ही दूध, दही, साखर, खीर, शंख, पांढरे कपडे इत्यादी वस्तूचे दान करू शकतात. यामुळे व्यक्तीला शुभ फळ मिळत असतं आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. पूर्वजांचा आशीर्वाद मिळण्यासाठी अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने गरिबांना आणि गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्नदान, पैसे आणि कपडे इत्यादी दान करा. असे केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. या दिवशी ब्राह्मणासाठी जेवणाची व्यवस्था करावी.
अक्षय तृतीयाला सोने खरेदी करणे सुद्धा खूप चांगले मानले जाते. तसेच मंदिरात किंवा जे सार्वजनिक ठिकाण असतील, शाळा असेल किंवा इतर सार्वजनिक जे ठिकाण असतात, बस स्टँड असेल, त्या ठिकाणी थंड पाण्याची सोय तुम्ही करू शकता. आपण दिवाळीमध्ये दिवा पंती लावून रोषणाई करतो, त्याप्रमाणे अक्षय तृतीयेला दारामध्ये मातीचा दिवा लावून लक्ष्मी मातेचे स्वागत करावे. माता लक्ष्मीला मातीच्या वस्तू अत्यंत प्रिय आहे. तिला सगळीकडे प्रकाश असलेले आवडते. तुम्ही तेलाचा तुपाचा दिवा लावा, पण त्या तेलामध्ये किंवा तुपामध्ये तुम्ही जर थोडीशी हळद मिसळली तर तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती सुद्धा हळदीमुळे नष्ट होते. आपल्याला घरच्या दारावर आंब्याच्या पानाचे तोरण हे अवश्य लावावे. आंब्याची पानं आणि झेंडूची फुलं वापरून देखील आपल्याला दारावर मुख्य तोरण ते लावायचं आहे. याशिवाय या दिवशी धनसंपत्तीसाठी देखील मिठाची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला वाटीमध्ये मीठ घेऊन त्याची पूजा अवश्य करावी. पण तुम्ही काचेची वाटी किंवा चिनी मातीची वाटी घेऊन त्याच्यामध्ये मीठ भरावं. मग ते जाड मीठ असेल, काळं मीठ असेल, सेंधव मीठ असेल किंवा बारीक मीठ असेल, जे मीठ तुम्ही वापरतात ते मीठ तुम्ही त्याच्यामध्ये भरायचं आणि त्याची पूजा करायची. वाटीच्या समोर तुम्ही फूल आणि फुलावर थोडंसं हळदी कुंकू वाहू शकतात. अक्षय तृतीयेला तुम्ही मिठाची पूजा अवश्य करा. दुसऱ्या दिवशी सकाळी उचलून ते मीठ तुम्ही एक तर स्वयंपाकघरामध्ये वापरण्यासाठी घेऊ शकतात किंवा एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवून ते मीठ तुम्ही थोडं थोडं करून फरशी पुसण्यासाठी वापरलं तरी चालेल. यामुळे आपली घरातील नकारात्मकता नष्ट होते अशी मान्यता आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान विष्णूची ज्यावेळेस तुम्ही पूजा कराल त्यावेळेस भगवान विष्णूंना पिवळा रंग प्रिय आहे, म्हणून पिवळ्या रंगाची फूल आणि पिवळ्या रंगाचं तुम्ही भोग म्हणजे प्रसाद नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आहे. या दिवशी आपण पिवळ्या रंगाची वस्त्र शक्यतो परिधान करावी. तसेच अक्षय तृतीयाला नवीन वस्त्र आपण अक्षय तृतीयाच्या दिवशी परिधान करायचे आणि मंदिरात जाऊन अन्न आणि फळांचे दान करायचं आहे. मग तुम्ही गोड अन्नदान दान नक्की करा. अक्षय तृतीयाच्या दिवशी गरजू लोकांना छत्री, पाण्याचा माठ किंवा पंखा याच्यासारख्या गोष्टीचा दान आपण करायचं आहे किंवा हॉस्पिटलमध्ये गोड पदार्थ, पाणी, फळं याचा तुम्ही वाटप केलं तरी त्यामुळे देखील अनंत पुण्याची प्राप्ती आपल्याला होते. तसेच सार्वजनिक ठिकाणी तुम्ही पाण्याची भांडे, मंदिरामध्ये पूजेची थाळी, घंटा किंवा इतर जे काही पूजेचं साहित्य असेल ते देखील दान करू शकता. तसेच जे विद्वान लोक असतील, धार्मिक, जर गुरु बृहस्पती प्रसन्न होतात, त्याचबरोबर आई वडील गुरु यांचा आशीर्वाद या दिवशी आपण घ्यायचा आहे, कारण या दिवशी मोठ्यांचा आशीर्वाद घेणे हे खूप फलदायी आहे. प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला सुद्धा तुम्ही पितरांसाठी दानधर्म, पितरांसाठी सेवा करू शकतात. प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला तुम्ही पितरांचे स्मरण करून शिदा दान करू शकता. तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये गुप्तदान यथाशक्ती जे काही तुम्हाला पैसे दान करायचे आहे ते तुम्ही दान करू शकतात किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला काही पितरांसाठी सेवा करायची असेल, पितृस्तुती, पितृ अष्टक किंवा पितृस्तोत्र तुम्हाला नित्यनियमाने दररोज म्हणायचं असेल तर ते सुद्धा दररोज तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी घरामध्ये दक्षिणेकडे तोंड करून बसून तुम्ही ते म्हणू शकता. बघा, आपण जो पितरांचा स्वयंपाक करतो त्यामध्ये कोणताही पदार्थ हे बनवायचे असतात तर काही ठिकाणी फक्त पुरणपोळीचा नैवेद्य अक्षय तृतीयेला दाखवला जातो, पण काही ठिकाणी पितरांसाठी पितरांचा स्वयंपाक बनवला जातो. पितरांच्या स्वयंपाकामध्ये तांदळाची खीर ही जवळजवळ सगळ्यांकडेच बनलेली जाते. त्यानंतर उडदाचे जे बनलेले जातात, कढी, आळूच्या वड्या बनलेल्या जातात. आळूची भाजीसुद्धा बनली जाते. भाज्यामध्ये प्रामुख्याने बऱ्याच ठिकाणी बटाट्याची भाजी बनली जाते, भेंडीची भाजी, डांगऱ्याची भाजी, त्यानंतर गवारीच्या शेंगाची भाजी बनवली जाते. चटण्या बनवल्या जातात. चटणीमध्ये स्पेशल तिळाची चटणी आणि जवसाची चटणी ही बनवली जाते. त्याचबरोबर कोशिंबीर, पंचामृत, बऱ्याच ठिकाणी मेथीची भाजी, कारल्याची भाजी हे सुद्धा बनवले जाते. आणि याचबरोबर लिंबू तूप भाजलेले पदार्थ असतात ते आवडतात. पण पितरांच्या स्वयंपाकामध्ये कांदा लसूणचा वापर अजिबात करायचा नसतो. कांदा लसूण विहिरीत जेवण जे आहे ते पितरासाठी बनवायचे आहे. आमच्याकडे अशी पद्धत आहे की पितरासाठी स्वयंपाक जो असतो तो घरातील भावकीमधील सवाष्णी स्त्रीने करायचा असतो. तुमच्या घरातील जी कोणती सवाष्णी स्त्री असेल त्यांनी हा स्वयंपाक करायचा असतो. आणि पितरांच्या स्वयंपाकामध्ये शेवगा, वांगी किंवा गाजर याचा वापर जो असतो तो चुकूनही करायचा नसतो. पितृभोजन होईपर्यंत घरातील सर्वांनी, तुमच्या भावकीतील असतील, तुमच्या घरातील असतील, सर्वांनी लहानापासून मोठ्यापर्यंत उपवास करायचा असतो. जे काही आपण स्वयंपाक पितरासाठी जेवण बनवलेले आहे ते उष्टे करायचे नसतात. त्यामुळे बऱ्याच जणांना सवय असते बघा, स्वयंपाक बनवताना चाखून बघायचं, तर पितरांच्या स्वयंपाक बनवताना किंवा कोणत्याही देवी देवतांचे नैवेद्य बनवताना अशी चूक करू नका. पितरांचा स्वयंपाक करताना त्यामध्ये केस निघणार नाही याची काळजी करायची आहे. केस बांधून तुम्हाला पितरांचा स्वयंपाक करायचा आहे. तसेच पितरासाठी स्वयंपाक करताना असताना दुसऱ्याबद्दल वाईट बोलणं, रडणं, पडणं किंवा खूप खुशी आनंदानं स्वयंपाक करणं, तर ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत. नॉर्मल जसं आपण स्वयंपाक करतो हे जास्त कोणाबद्दल काही बोलणं नाही, आपापलं काम आपलं करतोय, तर अशा पद्धतीने स्वयंपाक जो आहे तो तुम्हाला पितरासाठी करायचा आहे. आणि पितरांच्या स्वयंपाकाला कधीच नाव ठेवायचे नाही. भले तुम्ही कोणाकडे पितरांचं खायला गेलात किंवा आपले घरी जरी बनवलं तरी तुम्ही जेवण करताना किंवा जेवण झाल्यानंतर सुद्धा नाव ठेवू नका. पितरासाठी जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तर त्यावेळेला जेव्हा आपण ताट वाढतो आणि समोर नैवेद्य दाखवण्यासाठी ठेवतो तर त्यावेळेला आपण पाण्याने चौकोनी भरीव न काढता गोल काढायचं आणि पाण्याने आपल्याला गोल काढायचं आहे. आपण देवास कसं पाण्याने चौकोनी भरीव काढतो तर येथे तसा नाही काढायचं, पाण्याने आपल्याला गोल काढायचं आहे.
नैवेद्य बनवलेला ते तुम्हाला ठेवायचं आहे. नैवेद्य दाखवताना उलटं पाणी फिरवायचं असं असू देवासाठी सगळ्या गोष्टी करतो, त्याचबरोबर एकदम उलटं सगळ्या गोष्टी पितरासाठी करायच्या असतात. पितरासाठी जेवण, पितरासाठीच ताट हे शक्य झालं तर 99% तुम्हाला मिळालं तर केळीच्या पानावर वाढायचं आहे. पण सगळ्यांनाच केळीची पान मिळतात असं काही नाही, त्यामुळे तुम्ही ताटामध्ये वाढू शकता. केळीच्या पानावर जेव्हा आपण जेवण वाढतो तर त्या केळीच्या पानाचा मध्यभाग सुरुवातीला आपल्याला शुद्ध गाईचे तूप चमचाभर टाकून मग त्यावर भात ठेवायचा आणि त्यावर वरण वाढायचे आहे. इतर वेळी बघा आपण भात वाढतो, त्यावर साधं वरण वाढतो आणि त्यावर आपण तूप वाढत असतो. पण पितरांच्या ताटात खाली तूप, त्यावर भात आणि त्यावर वरण असं वाढायचं असतं आणि लिंबू जे असते ते सर्वात शेवटी वाढायचं. पितरासाठी ताट वाढल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर ज्यांना कोणाला तुम्ही जेवायला बोलावले आहे त्यांना जेवू घालायचं आहे. त्याचबरोबर मग आपण घरातील सर्वांनी अन्न ग्रहण करायचे आहे. पण पितरांना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर लगेच कावळ्याला तुम्हाला घास ठेवायचा आहे. या दिवशी कोणकोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. अक्षय तृतीयाच्या दिवशी मद्य आणि धूम्रपान करणे टाळायचे आहे. जो दिवस आहे तर तो खूप शुभ आणि पवित्र मानला जातो. त्यामुळे मद्यपान, धूम्रपान या दिवशी चुकूनही करू नये. या दिवशी कोणालाही वाईट बोलणे किंवा अपमानित करणे टाळावे. या दिवशी शांतता आणि सकारात्मकता टिकवून ठेवणे महत्त्वाचे आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी तुळशीची पाने तोडण्यापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा करावी. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा या दिवशी वेगळी करू नये, एवढी गोष्ट मात्र लक्षात ठेवा. या दिवशी सात्विक आहार घेणे महत्त्वाचे. फळे, दूध, भाज्या याचा आहारात समावेश करणे महत्त्वाचे आहे. चुकूनसुद्धा या दिवशी नॉनव्हेजचं सेवन घरामध्ये करू नये. मांस, मटण, मच्छी, अंडी या दिवशी आपल्या घरामध्ये करू नये. आता सर्वात महत्त्वाची जी चूक आहे बघा, या दिवशी आपण अनेक प्रकारच्या वस्तूची खरेदी करत असतो. त्यामध्ये आपण सोने, चांदी खरेदी करतो. तसेच आपल्या ऐपतीनुसार आपण ज्या वस्तू आपल्याला हव्या आहेत त्या वस्तू खरेदी करत असतो. पण यामध्ये चुकूनसुद्धा आपल्याला या दिवशी प्लास्टिक, ॲल्युमिनियम किंवा स्टीलची भांडी किंवा लोखंडाची भांडी या दिवशी खरेदी करू नये. या गोष्टीत राहूचा खूप प्रभाव असतो, त्यामुळे घरात नकारात्मकता येऊ शकते. त्यामुळे या गोष्टीचं चुकूनसुद्धा या दिवशी खरेदी करू नका. त्यानंतर पुढची सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवशी कोणालाही पैसे कर्ज देणे टाळावे. यामध्ये एक श्रद्धा आहे, असे मानले जाते की या दिवशी आपल्या घरातील लक्ष्मी दुसऱ्याकडे जाते. त्यामुळे चुकूनसुद्धा या दिवशी पैसे किंवा सोने चुकूनही कोणाला कर्ज म्हणून देऊ नका किंवा तुम्ही स्वतःसुद्धा असे कोणाकडून पैसे घेऊ नका. अक्षय तृतीयाच्या दिवशी पूजास्थान, तिजोरी किंवा पैशाची जागा असं अस्वच्छ ठेवू नये. तसेच घराची नीट साफसफाई करावी. अस्वच्छ घर नकारात्मकतेचे भरलेले असते. अशा घरामध्ये लक्ष्मी वास करत नाही. त्यामुळे या चुकासुद्धा आपल्याला टाळावयाच्या आहे. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती चोरी, दरोडे, खोटे बोलणे, जुगार खेळणे वगैरे कृत्य करणे यापासून लांब राहावे. यामुळे कामवालेले आपले पुण्य हे सर्व पापामध्ये बदलते आणि आयुष्यभर त्याचे परिणाम भोगावे लागते. अक्षय तृतीयाच्या दिवशी मासिक आहाराचे चुकूनसुद्धा सेवन करू नये. या दिवशी तुम्ही शंख, कवड्या, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, भगवान गणेश, श्री हरिविष्णू या सर्व गोष्टी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे त्यांच्या आपल्याकडून चुकूनही अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. अक्षय तृतीयाच्या दिवशी पूजा करताना माता लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण करू नका. ही सर्वात महत्त्वाची चूक आहे जी आपल्याला टाळावयाची आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. स्नान करताना त्यात थोडे गंगेचे पाणी टाकावे. यामुळे नकारात्मक गोष्टी आपल्या जीवनातील नष्ट होतात. अक्षय तृतीयाच्या दिवशी केलेली कोणतेही काम आशीर्वाद देत असते. ते म्हणाले जाते व्यक्तीला वर्षभर या दिवशी केलेल्या कार्याचे शुभ फळ मिळतात. अक्षय तृतीयाच्या दिवशी पूजा करण्याचा विधी असला तरी या दिवशी भगवान विष्णूची पूजा करणे देखील फायदेशीर मानले जाते. असे केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व संकटेही दूर होतात. अक्षय तृतीयेला भगवान विष्णूचे पूजन पुण्यफळ मिळवण्यासाठी काही तुळशीची पाने त्याच्या प्रसादामध्ये नक्की ठेवा. त्यात तुळशीच्या पानांची माळ बनवून घाला. हा उपाय केल्याने भगवान श्रीहरी विष्णू लवकर प्रसन्न होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे अक्षय तृतीयाच्या दिवशी श्रीयंत्राचे पूजन तसेच खरेदी करणे शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार शंख हा देवी लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयाच्या दिवशी शंख खरेदी करून घरी आणणे शुभ मानले जाते. तसेच या दिवशी आपल्याला सोनं चांदी खरेदी करणे शक्य नसेल तर आपण या दिवशी घरामध्ये देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा एकत्र फोटो किंवा सत्यनारायणाचा फोटो किंवा देवी लक्ष्मीची मूर्ती, अन्नपूर्णा देवीची मूर्ती याची तुम्ही खरेदी करू शकता. या वस्तूचे तुम्ही अगोदर खरेदी करून अक्षय तृतीयाच्या दिवशी पूजन करू शकता. त्याचबरोबर या दिवशी अजूनही काही नियमाचे पालन करायचे असते. त्यामध्ये घरामध्ये पती पत्नी ब्रह्मचार्य पालन करायचे आहे. त्याचबरोबर घरामध्ये भांडण कटकट वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पितरांच्या स्मरणात दक्षिणेकडे तोंड करून दिवा तुम्हाला लावायचा असतो, कारण अक्षय तृतीया ही आपल्या पूर्वजांशी समर्पित असते. कावळ्याला तुम्हाला नैवेद्य खाऊ घालायचा असतो, तसेच गाईला नैवेद्य खाऊ घालायचा असतो. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे एकत्रित पूजन करायचे असतं. वेगवेगळे पूजन भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे करू नये, ही सर्वात मोठी चूक आहे.
मनोकामनाही माहीत नसेल तर आपण वेगवेगळे त्याचे पूजन केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरील नाराज होते, कारण माता लक्ष्मीला सर्वात प्रिय भगवान विष्णूची केलेली उपासना आहे. आता आपण पाहू की कोणत्या स्त्रियांनी अक्षय तृतीयेची पूजा करू नये. नंबर 1, ज्या महिलांना मासिक धर्म चालू आहे, म्हणजेच अगदी मासिक धर्माचा चौथा दिवस असेल तरीही अक्षय तृतीयाची पूजा चुकूनही करू नये. काही महिला विचार करतात की चौथा दिवस आहे, काहीही करता की चौथा म्हणून डोक्यावरून स्नान करून पूजा करू, पण असं चुकीचं करू नका, कारण याचे ते पाप आहे, आपल्याला लागतं असतं. नंबर 2, ज्या महिलांचे नुकतीच डिलिव्हरी झालेली आहे, म्हणजे तिचे 12 दिवसही पूर्ण झालेली नाही, तर अक्षय तृतीयाचे पूजा करू नये. डिलिव्हरी झालेल्या महिलांनी सव्वा महिना देवपूजेसाठी लांब राहायचं असतं. त्याचबरोबर विटाळ असला, सुतक असेल तर अशा महिलांनी सुद्धा अक्षय तृतीयाची पूजा टाळावी असे. नंबर 3, ज्या महिला वयोवृद्ध आहेत, ज्यांना पूजा करणं शक्य नाही, तर अशा महिलांनी सुद्धा पूजा करणं टाळावे. जेव्हा आपल्याला पितृदोष लागतो तर 3 पिढ्यांपर्यंत पितृदोष आपल्याला लागतच असतो आणि.